यात्रेनिमित्त आयोजित केलेला मोराळकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमी सात गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ शेवटची क्षण आता येत आहे आणि शेवटच्या क्षणाला लढत चालू आणि दोघांमध्ये अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व ब्लॅक ड्रायव्हरचं. त्यांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले वरुण पाटोळे मायणी याच्या या ठिकाणी नावावरती नशिबात सुंदर असे गाडी पाहिले दादा ड्रायव्हर लेंगरेकरांचं या ठिकाणी भुयाल पाहिलं. सुंदर गाडी आणली दादा ड्रायव्हरनं. एकला बिरोबा बसवला रितेश भाई सेंडगे चितळे बाळासाहेब जाधव मोगराळे. दोनला शिवगर्जना मित्र मंडळ मोराळे. तीनला बाळेमा बसवलं सागर शेठ जाधव ऋषिकेश भैया कदम रेणावी. चारला यथार्थ साहिल शेठ देवकर वेजेगाव गारवा डाबा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे. लढत कशी चालू आहे? कारण हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं एकटा पळून चालत नाही, जोडीदाराने साथ द्यायला लागते. साथी साथीचा हा कार्यक्रम आहे. आता या ठिकाणी तिघात लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली अतिशय सुंदर. तिसऱ्या सेमीत गाड्या खाली आणायला जा. वळवा सेमी तीन वळवा, सेमी तीन वळवा. गाड्या गुलालासाठी पात्र केल्या. आड्याल गाडी पळे बाळवा प्रसन्न सागर शेठ जाधव. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आहे. प्रेक्षक मागा चला, मागा चला, पुढे वाकून येऊ नका. बैलांना पळू द्या हो. कशाला पुढे आलाय? सेमी फायनल तीन बोलतोय आणि तीन मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल रामूसवाडीकर आणि पड्याल सुसगावकर आणि सुसगावकरांचं निर्विवाद वर्चस्व. हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला प्रितेश भैया जुगदोर कलेढोण यांचा या ठिकाणी भारत केसरीला मानकरी खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप लक्ष्मणराव आणि त्यांच्या तुला उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव अर्णव साळुंके सुसगाव. वळा चार वळा. एकला खंडोबा प्रसन्न भिकवडे, दोनला ज्योतिर्लिंग, दोनला तुळजाभवानी प्रसन्न पिंपरणे खुर्द.
पुढे गेलेले. हा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. सहा गाड्यात कोण होणार फायनलला पात्र? आता सगळ्याचाच कसपणाला बैल पळतायत, परंतु बैला बरोबर आता ड्रायव्हरचा कसपणाला लागला. आड्याला आप्पा ड्रायव्हर आहे, पड्याल मह्या आहे आणि इकडे आड्याला अतिशय सुंदर अशी तिघात लढत झाली. अमोल डिसले विजयवाडा, बकासुर आणि लक्ष्मणराव प्रेमी यांच्याकडून बबलू ड्रायव्हर साठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. चर्चा करा. श्रीराम डेअरी फार्म गाड्या सुटल्या. सेमी
हॅलो
पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आली. धुरळा उडायला लागला, परंतु धुरळ्यातनच कोण पुढे येतोय? लढत चालू आहे. इकडे एक नंबरवरती आपसिंगकर आहेत, दोन नंबरवरती सामन्यातली गाडी आहे, तिकडे तीन नंबरवरती मोराळकर आहेत आणि तिकडे पड्याला कडेला अतिशय सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? कोणी बाजी मारली?
चालेल बबलू चाचा आपलं बक्षीस घेऊन जा.
आणि संगनमत झालेला आहे. राहिलेल्या दोन सेमीतल्या बैलगाडी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सुद्धा लढत चालू आहे. आतापर्यंत या मैदानात तीन सामने झाले पाच सेमी पैकी. आता सहावा पळतोय. सहाव्यात कोण राहतोय गुलाला पात्र? पड्याला सुंदर उर्फ भुंडा पळतोय आणि भुंड्याचं निर्विवाद वर्चस्व.
संग्राम आणि भुंडा
सेमी फायनल
आणि उजव्या पाला संग्राम. सुंदर गाडी आणली या ठिकाणी मुस्लिम ड्रायव्हर भूतकरण गाडी या ठिकाणी फायनलला पात्र. सुंदर आणि संग्रामची गाडी. वळवा शेवटचा सात वळवा.
वळा सात वळा सुटला. शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू झाली. इकडे एक ला धारपुडी, दोन ला सूर्याची वाडी, तीन ला कुमठे, चार ला पुसेगावकर आहेत, तिकडे पाच ला अळसंदकर आहेत, सहा ला रिसवडकर आहेत. अतिशय सुंदर आणि शेवट.
श्री सेवागिरी दूध संकलन मोराळे अर्णव शिवाजी शिंदे यांच्याकडून या ठिकाणी पुढल्या वर्षी एक लाख एक हजार एकशे एक रुपयाचं बक्षीस या ठिकाणी एक नंबरसाठी देण्यात येणार या मैदानासाठी.
इथून पुढे सगळी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेला मोराळे मायणीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. सुंदर अशा सात गाड्या आणि सात गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पडला. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली.
पलीकडे होता सरगरी किंग प्रशांत ड्रायव्हर आणि अलीकडे होता अक्कू ड्रायव्हर आपसिंगचा आणि अलीकडे बबलू होता, पलीकडे मुश्रीफ होता. कडनं पळून सिद्ध करून धावलं का मधनं पळून सिद्ध पळून धावलं, काही इशारा चावली. काटा किरलढ झाली तिघा. कोण झाला एक नंबरचा मानकरी?
कोणाच्या नशिबी एक नंबरचा गुलाल?
नसीब असा गुलाल असा तसा मिळत नाही, त्याला संघर्ष महत्वाचा आहे. कडनं पळून एक नंबरचा मानकरी ठरला का मधनं पळून एक नंबरचा मानकरी ठरला? सुंदर अशी लढत झाली.
बैलांच्या बरोबर ड्रायव्हरचाही कस पणाला लागला होता. आताशी पळायला लागले मोबाईल मध्ये बघून. मालकाचा झाला फोन दुसऱ्या मालकाला चालू. सागर भाऊ शेवटी सागर भाऊनी सुद्धा दुसरी ढाल तयार केली माग.